शिर्डी नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग आठ मध्ये श्री मेहमूदभाई सय्यद यांच्या उमेदवारीनं चुरस वाढली. लोकप्रतिनिधी नाही तर लोकसेवक म्हणून काम करणार, श्री मेहमूदभाई सय्यद यांचा संकल्प. शिर्डी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या रणधुमाळीला सुरुवात झाली असून प्रभाग क्रमांक आठ मधील लढत अत्यंत लक्षवेधी ठरत आहे. या आठ क्रमांकाच्या प्रभागातून श्री मेहमूदभाई सय्यद यांची उमेदवारी जाहीर होताच स्थानिक राजकीय समीकरण बदलली असून त्यांच्या साध्या कार्यतत्पर आणि सेवाभावी व्यक्तिमत्वामुळे निवडणुकीमध्ये वेगळीच रंगत निर्माण झाली. उमेदवारी जाहीर होताच प्रभागातील ज्येष्ठ नागरिक, महिला आणि युवकांकडून मिळणारा उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्यांच्या लोकप्रियतेची साक्ष देत आहे. प्रभागातील नियमित पाणीपुरवठा, स्वच्छता आणि दर्जेदार रस्ते यासारख्या मूलभूत प्रश्नांवर त्यांनी वेळोवेळी आवाज उठवला आणि ते सोडवण्यासाठी सक्रिय पुढाकार घेतला. नेता नाही तर आपल्या हक्काचा आणि मदतीला धावणारा कार्यकर्ता अशी त्यांची प्रतिमा निर्माण झाल्यानं सामान्य मतदारांना ते आपलेसे वाटत आहेत. त्यांची ही निष्ठा आणि सेवावृत्ती निवडणुकीचा केंद्रबिंदू ठरत आहे. प्रभाग आठ आणि विकासाचं आव्हान. शिर्डी शहराचा झपाट्यानं विस्तार होत असताना प्रभाग क्रमांक आठ मधील लोकसंख्या आणि नागरिकांच्या गरजा देखील वाढल्या. सध्या प्रभागात नियमित पाणी पुरवठा, सांडपाणी व्यवस्थापन, रस्त्याचं नूतनीकरण आणि पथदिवे यासारख्या सुविधांची वानवा असल्यानं नागरिक सातत्यानं बोलून दाखवतायत. श्री मेहमूदभाई सय्यद यांनी या सर्व मूलभूत समस्यांवर काम करण्याचा निश्चित आणि ठोस संकल्प केला. त्यांच्या उमेदवारीनं प्रभाग विकासाला गती मिळेल आणि नागरिकांचं जीवनमान सुधारेल असा विश्वास स्थानिक व्यक्त करत आहेत.
मी महमूद दिलदार सय्यद, प्रभाग क्रमांक आठ या ठिकाणी उमेदवारीसाठी, अपक्ष उमेदवारीसाठी मी अ, उभा आहे. अ, मी सांगू इच्छितो सगळं माझ्या मा मतदारसंघातील म्हणजे वार्ड वार्डमधील सर्व उम मतदारसाठी मी केलेल्या कामाची मला पावती मिळावी. पावती म्हणजे अशी की मी दर दर महिन्याला कोणतं ना कोणतं काम करीत राहायचो. म्हणजे मला ह्या बारा वर्षामध्ये मला एक अनुभव आलेला आहे की लोकांना काय पाहिजे. म्हणजे मी प्रत्येक घरापर्यंत गेलेलो आहे, गोर गरीब दलित हे सगळ्यांच्या घरापर्यंत गेलेलो आहे. आणि मी हे विचार केलेला आहे का इथलं कामं भरपूर झालेले आहे, रस्ते झालेले आहे, पाणी आहे, घर आहे, सगळं व्यवस्थित आहे. पण त्यांना मधल्या घरामध्ये त्यांना काय पाहिजे त्याकरता मी ना नवीन योजना आणतो आहे. मी भरपूर कामं केले. ए पी जे अब्दुल कलाम संस्थेच्या माध्यमातून अ, अडीचशे गॅस कनेक्शन मी मोदी योजनामधून दिलेले आहे. परत अजून तुम्हाला सांगतो, तीन माझे ॲम्ब्युलन्स आहे जे ती माझे फ्री सेवामध्ये मी अ, फ्री सेवामध्ये मी हे देत आ आलेलो आहे. हे बारा वर्ष झाले मला हे काम करताना. म्हणजे सामुदायिक विवाह असो आणि लॉकडाऊनमध्ये तर आपण मी सांगू इच्छितो का दर म्हणजे प्रत्येक घरामध्ये शुगर बी पीसाठी औषध दर म्हणजे आता गोळ्या गोळ्या औषध सा झाले. अजून तुम्हाला सांगतो भाजीपाला झाला, किराणा किट झाली. हे लॉकडाऊनमध्ये जे नाही करायचं आम्ही ते करून बसलेलो. आणि द आपले ॲम्ब्युलन्स तर मी त्या टायमाला फ्री ठेवलं होतं. काही लोक काय रेटने घ्यायचे मला ते मी सांगू शकत नाही, पण परंतु माझ्या तिन्ही ॲम्ब्युलन्स हे मी फ्री सेवा ठेवले. आणि माझे जे संस्थेचे कार्यकारिणी आहे ते दिवसभरातून आठ किंवा नऊ बॉडी ते आपण तिथं ते घेऊन जायचे. भरपूर असे कामं एवढे झालेले आहे की मी सांगू शकत नाही. पण आता लोकांना जे लागतात तर मग लोकांना काय पाहिजे तर मग नवे घरामध्ये एक मुलगी असते, त्या मुलीसाठी मी लग्नासाठी अकरा हजार रुपये ठेवलेले त्याच्या लग्नासाठी. आणि अजून प भरपूर काही आहे, वयस्करांसाठी आहे, अजून तुम्हाला सांगतो मुलांच्या रोजगारसाठी आहे, नोकरीसाठी आहे. म्हणजे माझं हे जे वचननामा आहे, हे वचननामा बिलकुल आपण बघत असू तर वचननामा माझा एकदम कोरा आहे. तर मी जे सांगणार ते करणारच. माझा जो शब्द निघालेला आहे तो मी करणारच. आणि माझे मी विनंती करेन पुन्हा एकदा आपल्या न्यूजच्या माध्यमातून की मला असं भरभरून मतदान करावं, जेणेकरून मी नगरपालिकेमध्ये जाणार आणि गोर गरीब दलित यांच्यासाठी मी तिथं बसून आणि जे मला जे सांगतील भाऊ आमचं हे काम आहे ते काम व्हायलाच पाहिजे, त्या हिशोबाने मी तिथं जाणार आहे. आणि जर मी काम नाही केलं परत मी माझा तो शब्दच आहे काय, पण माझा कान धरून तुम्ही कामं करून घ्या. पुन्हा एकदा मी विनंती करतो का क्रमांक नंब प्रभाग क्रमांक आठ यामध्ये मतदारांसाठी मी एक विनंती करतो, आव्हान नाही करीत, विनंती करतो का मला कपबशी समोर कपबशी समोर एक बटन दाबा आणि तुमचं सोनं करा किंवा मी द सगळ्यांसमोर एकदम ठामपणे कामानिमित्त मी समोर येणार. आणि नगरसेवक कशाला म्हणतात हे कामाच्या माध्यमातून मला दाखवायचं तर मी नगरसेवक कशाला म्हणतात. मतदारांना पुन्हा एक विनंती करतो तर मी एक नवीन चेहरा आहे आणि काम करणारा चेहरा आहे, तर मला एक संधी द्यावी, जेणेकरून या संधीचं मी तुम्हाला सोनं करून दाखवीन. आणि माझा कपबशी चिन्हासमोर तुम्ही बटन दाबून मला भरघोस असं म मतांनी विजयी करून द्यावे ही नम्र विनंती.